धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळावं या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीनं धनगर जागर यात्रेचं शुक्रवारी चार हुतात्मा पुतळा चौकात स्वागत करण्यात आलं.
धनगर समाजाचा एस टी आरक्षणामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिनांक तीन सप्टेंबर ते नऊ सप्टेंबरपर्यंत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात धनगर जागर यात्रा काढण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी धनगर जागर यात्रेचं सोलापुरात सकल धनगर समाजाच्या वतीनं चार हुतात्मा पुतळा चौक इथं स्वागत करण्यात आलं.
स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीनमध्ये म्हणजे ज्या विषयावरती ज्या आधारावरती भारतीय राजघटना लिहिली गेली त्याच्यामध्ये मानववंशशास्त्रज्ञांच्या पुस्तकांमध्ये आणि जातनिहाय जनगणनेमध्ये हे जे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन होतं त्यावरती आधारित महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लिस्टमध्ये छत्तीस क्रमांकावरती धनगर असायला हवं होतं. त्याच अनुषंगानं सगळी प्रक्रिया झालेली होती, परंतु इथल्या प्रस्थापित राजव्यवस्थेनं रच्या ऐवजी ड केला गेला आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची दोन करोडची लोकसंख्या मतदारसंख्या असलेला एक प्रचंड मोठा जात समूह या ठिकाणच्या न्याय हक्क अधिकारापासून वंचित आहे. आणि या अवस्थेमध्ये आज आमची चौथी पिढी जवळपास पन्नास वर्षाच्या संघर्षानंतर आता रस्त्यावरती आहेत. डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, राजनेते आहेत, पदाधिकारी आहेत आणि या सर्वांनी आता एक मनात ठाणलेलं आहे की ही प्रस्थापित राजकीय चौकट उलथवून टाकून धनगरांचं एस टी आरक्षण ताब्यात घ्यायचं म्हणजे घ्यायचं. आज महाराष्ट्राच्या विधान विधानमंडळाचं इलेक्शन तोंडावरती आहे आणि अशा अवस्थेमध्ये संपूर्ण जगामध्ये एक रीत आहे की निवडणुकीच्या तोंडावरती सर्वात मोठ्या मोठ्या गोष्टी घडतात आणि म्हणूनच महाराष्ट्रातला दोन करोड धनगर आता अपलावित झालेला आहे.
प्रारंभी समाजाच्या वतीनं चार हुतात्मे आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी धनगर जागर यात्रेचे प्रमुख सर्वेसर्वा पांडुरंग मेरगळ, काँग्रेसचे सोलापूर शहर अध्यक्ष चेतन नरोटे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, प्राध्यापक शिवाजी बंडगर, अमोल कारंडे, देवेंद्र मदने, अर्जुन सलगर, नागेश खरात, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा किरण माशाळकर, सुजित खुर्द, पवन पाटील, राम वाकसे, शेखर बंगाळे, सुधीर सलगर यांच्यासह धनगर समाजाची नेते मंडळी तसंच समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी बोलताना धनगर जागर यात्रेचे प्रमुख पांडुरंग मेरगळ म्हणाले की सरकारनं सातत्यानं समाजाला खोटी आश्वासनं देऊन धनगर समाजाची फसवणूक केली आहे. धनगर समाजाचा एस टी आरक्षणात समावेश करून समाजाला एस टीचं आरक्षण द्यावं अशी मागणी सातत्यानं होत असताना सरकारला याचा विसर पडला आहे. यामुळं सरकारला जागं करण्यासाठी ही धनगर जागर यात्रा काढण्यात येत असून नऊ सप्टेंबर रोजी ही यात्रा पंढरपूर इथं येणार आहे. जोपर्यंत समाजाला आरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत उपोषण करण्यात येत असल्याचा इशाराही धनगर समाज जागर यात्रेचे प्रमुख पांडुरंग मेरगळ यांनी दिला.
धनगर आरक्षण यात्रा अनेक जिल्ह्यामधून अनेक तालुक्यामधून प्रवास करत करत आज सोलापूरच्या क्रांतिकारकांच्या भूमीमध्ये आहे. इथून पुढं ती वेगवेगळ्या तालुक्यामधून जिल्ह्यांमधून प्रवास करत करत पंढरपूरला नऊ तारखेला जाणार आहे. नऊ तारखेला प्रचंड अशा मोठ्या शक्ती प्रदर्शनानं त्या ठिकाणी या देशातलं या राज्यातलं सर्वात मोठं आमरण उपोषण, ज्या आमरण उपोषणामध्ये महाराष्ट्राच्या तीनशे साठ तालुक्यामधील शेकडो धनगर वीर त्या ठिकाणी स्वतःचं प्राणार्पण करण्यासाठी, आत्मबलिदान करण्यासाठी, आत्मक्लेश करण्यासाठी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी चंद्रभागेच्या तटावरती आमरण उपोषणाला बसणार आहेत. ते राजकीय व्यवस्थेला ललकारणार आहेत. एक तर आरक्षण द्या, नाहीतर आम्ही आत्मक्लेश करून त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये स्वतःच्या प्राणांची आहुती देणार आहोत. ही गोष्ट सरकारला परवडणारी नाही. देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदेजी असतील, आजपर्यंतच्या सर्वच नेत्यांनी सांगितलं की धनगर आरक्षण देऊ देऊ, न्यायालयातून देऊ, असं करून देऊ, शिंदे समिती देऊन, पण आता आम्ही ह्या विषयामध्ये अजिबात थांबणार नाही. आणि आता कसल्याही परिस्थितीमध्ये जर एवढ्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पंढरपूरच्या नऊ तारखेच्या आत जर आमच्या आरक्षणाची सनद घेऊन आले नाहीत तर पंढरपूरमध्ये जो न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा एल्गार आम्ही त्या ठिकाणी पुकारलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातले सहाची सहा राजकीय पक्ष अडचणीत येतील.
प्रारंभी घोषणाबाजी करण्यात आली.
आरक्षणाची अंमलबजावणी कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. आरक्षणाची अंमलबजावणी.